तुम्ही हारलात का? थकला आहात का? जीवनात सगळं संपल्यासारखं वाटतंय का? तर ही कृष्णवाणी तुमच्यासाठी आहे. जीवन हे एक युद्ध आहे, अगदी कुरुक्षेत्रासारखं. प्रत्येक दिवस नवी परीक्षा, प्रत्येक रात्र नवी चिंता. कधी यश मिळतं, कधी अपयशाची वेदना होते. पण भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कर्म करा, फळाची चिंता करू नका. तुमचा अधिकार फक्त कर्मावर आहे, फळावर नाही. तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत असाल तर फळ उशिरा का होईना मिळणारच. अर्जुन सुद्धा एक क्षण कमकुवत झाला होता. त्याचे हात थरथरत होते. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, हे शरीर नश्वर आहे, पण आत्मा अमर आहे.
याचा अर्थ काय? समस्या कायमस्वरूपी नसतात. अंधार कायम राहत नाही. प्रत्येक रात्रीनंतर सकाळ येतेच. आजचा अर्जुन तुम्ही आहात आणि तुमचं कुरुक्षेत्र म्हणजे तुमच्या जीवनातील अडचणी. नोकरीची काळजी असू शकते, पैशांची अडचण असू शकते, लोकांची नकारात्मकता असू शकते. पण पळून जाणं हा उपाय नाही. ठाम उभं राहणं ही जिंक आहे. लोक बोलतील, टीका करतील, पण तुमचं काम पुढे चालत राहणं आहे. कधीकधी देव तुम्हाला त्या मार्गावर नेतात जिथे तुम्हाला जायचं नसतं, पण तोच मार्ग तुमचा मोठा विजय ठरतो. वाईट काळात शांत राहा, चांगल्या काळात नम्र राहा. स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही कमकुवत नाही, तुम्ही देवाचा अंश आहात. तुमच्यात प्रत्येक अडचण जिंकण्याची शक्ती आहे. जर खरंच तुम्हाला जीवनाचं युद्ध जिंकायचं असेल तर आजपासून हार मानणं थांबवा. कॉमेंटमध्ये लिहा, जय श्रीकृष्ण. अशा प्रेरणादायी कृष्णवाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जिंक त्याच्याच वाट्याला येते जो पराभवानंतरही पुन्हा उभा राहतो. जय श्रीकृष्ण.